Oh, let me up.
पाडेगावची पाटलीनबाई आज माझ्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. यासाठी गावातील नटव्या सटव्या इथे आल्या आहे.
मला आवाज दे ना, आवाज दे ना. हा, शरद काढीन द्या पहिले.
पोटदुखे बाई, घ्या की उखाणं.
नाही बाई, मला लाज वाटते. कशाची लाज? ठीक आहे, घेते बाई. मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी सुटली. मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी सुटली. आमच्या आमची पॅन्ट रस्त्यातच फाटली.
पोटदुखे बाई, घरी गेल्यावर पॅन्ट शिवून घेसान. पोटदुखे बाई, घरी गेल्यावर पॅन्ट शिवून घेसान. माणूस मारे बाई, घ्या की उखाणं.
हो, घेते. झेंडूचे फूल हालते डुलू डुलू, झेंडूचे फूल हालते डुलू डुलू, आमचे राव दिसते जणू डुकराचेच पिल्लू.
तुमचे राव डुकराचे पिल्लू दिसते तर तुम्ही त्यांच्याशी लग्न कशाला केलं? चंदने बाई, घ्या की उखाणं.
नाही बाई, मला लाज वाटते. कशाची लाज? बरं, घेते. मटणाच्या भाजीत खोबरे टाकते किसून, मटणाच्या भाजीत खोबरे टाकते किसून, राव गेले रुसून म्हणून मीच खाल्ले चाटून पुसून.
वाघमारे बाई, घ्या की उखाणे.
बरं, घेते. गोव्यावरून आणले काजू, गोव्यावरून आणले काजू, आमच्या गोव्यावरून आणले काजू, गोव्यावरून आणले काजू, आमच्या रावांच्या थोबाडीत द्यायला मी कशाला लाजू?
मार, मार बाई, मार.
शिंगाडे बाई, घ्या की उखाणे.
नाही बाई, मला लाज वाटते.
कशाची लाज, घ्या की.
बरं, घेते. ताटात होती जिलेबी, जिलेबीले लागली मुंग्यांची रांग. ताटात होती जिलेबी, जिलेबीले लागली मुंग्यांची रांग. रावांचं नाव घेते तुमच्या नानाची टांग.
बैल मारे बाई, घ्या की उखाणं.
बरं, घेते.
हांड्यात हांडे, हांड्यावर हांडे, हांड्यात हांडे, हांड्यावर हांडे, आमच्या रावांचे सगळे मित्र माकड तोंडे. डुकरे मॅडम, घ्या की उखाणं. नाही बाई, मला लाज वाटते. कशाची लाज? बरं, घेते. चंदनाच्या ताटात मटणाचा रस्सा, चंदनाच्या ताटात मटणाचा रस्सा, मी नांदायलाच गेले नाही, बोंबलत बसा.
वाघाडे बाई, घ्या की उखाणं.
बरं, घेते. एका टोपल्यात तांदूळ, एका टोपल्यात गहू, एका टोपल्यात तांदूळ, एका टोपल्यात गहू. माझं लग्नच झालं नाही, मी कोण्या मेल्याचं नाव घेऊ?
चोपडे बाई, घ्या की उखाणं.
बरं, घेते. खोक्यात खोका लाकडाचा खोका, खोक्यात खोका लाकडाचा खोका, मी त्यांची मांजर, तो माझा बोका.
शेंगदाणे बाई, घ्या की उखाणं.
नाही बाई, मला लाज वाटते. कशाची लाज? घेते बाई. पांढरी पांढरी कोंबडी, तिचं छान मटण, पांढरी पांढरी कोंबडी, तिचं छान मटण, आमच्या रावांच्या शरीराला हाडकाचं बटन.
डुकरमारे बाई, घ्या की एक उखाणं.
इश्श बाई, मला लाज वाटते.
मटण खाताना लाज नाही वाटत ना, नवऱ्याचे नाव घेताना कशाची लाज?
बरं, घेते. आमचे खात होते भाकर पिठलं, आमचे खात होते भाकर पिठलं, मला मारायला उठले, त्यांचं धोतरच फाटलं.
पाटलीन बाई, तुम्ही घ्या की एखादं उखाणं. गंगू, अगं गंगू.
काय ग बाई?
जरा एक उखाणं तर घे.
मला लाज वाटते.
अंड्याची भाजी खाताना लाज नाही वाटत ना, नवऱ्याचं नाव घेताना कशाची लाज?
ठीक आहे, बरं, घेते. आरशात पाहते तेव्हा दिसते छान रूप, आरशात पाहते तेव्हा दिसते छान रूप, आमच्या रावांना पाहिजे देशी सोबत तूप.
पाटलीन बाई, घ्या की तुम्ही एखादं उखाणं. बरं बरं, घेते. चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, घास भरवतो मरकुटल्या थोबाडवर इकडे. मंडळी, मी अजून एक उखाणा घेऊ का? विटावर विटा 100 विटा, विटावर विटा 100 विटा, रावांचं नाव घेतो इकडे, इथून सगळेजण फुटा.